दादा, हो दादा, बॅग दिली मी.
बर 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 बर, बॅग दिलीस म्हणतोस?
हो दिली.
थांब जरा, त्याला फोन करून विचारतो मी. हॅलो नारायण, माझ्या माणसानं तुला बॅग दिली का रे? काय नाही दिली म्हणतोस? हा त्याच्या आईला हे तरी म्हणतो दिली आहे बॅग. दोन मिनिटं ठेव फोन, विचारतो याला जरा. हे हर्या, बॅग कुठं आहे माझी? खरं खरं सांग, बॅग कुठं लपवल्यात?
हो दादा, असं कसं बोलताय हो तुम्ही? ज्या माणसाला सांगितलेलं त्या माणसाला बॅग दिली, तो माणूस रस्त्यावर थांबलेला.
खोटं बोलतोयस तू, खोटं. मी सर्जूराव आहे. अरे एका एकाला पुरून मुरून सर्जूराव नाव आहे माझं. मला खोटं बोललास तू? गप गुमान माझं पैसे माघारी दे, मला माझं पैसे माघारी पाहिजेत.
हो दादा, मी त्याच्याकडेच बॅग दिल्या हो, असं कसं बोलायला लागलाय तुम्ही?
हे लबाड, हे लबाड लांडग्या, कुणाला फसवायलास रे तू? आता एकच गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत तू माझे पैसे देत नाहीस ना तोपर्यंत तुझी सुटका नाही. ए पोरानू, घालाऱ्याला बांधून.
अहो पैसे दिले. अहो दादा सोडा की हो, असं कसं करताय?
हे थांबा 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 थांबा, ह्याला सोडायचं नाही. जोपर्यंत ह्याची बायको पैसे देत नाही रुपी तोपर्यंत ह्याला इथंच बांधून घालायचा.
अहो दादा असं कसं बोलताय? मी बॅग दिल्या हो त्याच्या हातात.
हे बंटी, घ्यायला चला, बांधायला खाली नेऊन.
अहो दादा असं नका करू हो दादा.
या रुपीला सोडणार नाही मी आता. माझ्या कानाखाली लावली होती ना, माझा जाळ काढला होता ह्या सर्जूराव पाटलाचा, हिला सोडणार नाही.
हो दादा असं नका करू हो दादा, मी पैशाची बॅग नाही लपवली दादा, सोडा की दादा मला.
ए तसलं काय सांगू नको, चला तू.
ए सोम्या, ठेव फोन जरा, परत ना फोन करतो तुला. ए बंट्या, बंट्या
बोला दादा, काय म्हणताय?
कुठं आहे देव? आत आहे ना? त्याला साल्याला असा मारा, पुन्हा पुढे बी त्याचा आवाज नाही निघला पाहिजे. त्याचा आवाज त्याचा आवाज बंदच करून टाकायचा. त्या रुपीची मस्ती जिरवायची आहे मला. मला बी सर्जूराव पाटील म्हणते ती. <laughs> सर्जूरावचा हिसका म्हणजे पुऱ्या जिल्ह्याला ठसका.
बरोबर दादा, तसंच करतो.
हे दावा त्याला, सर्जूराव काय चीज आहे ती. <laughs>
हो दादा सोडा की दादा. हो दादा तुमच्या पाया पडतो राव दादा, सोडा की राव.
नमस्कार.
हो दादा मी दारुडा आहे पण चोरटा नाही हो, कुणाला फसवणार नाही दादा, मारू नका मला.
बरं ऐक, तुला काय मारत नाही. पोरणा आम्हाला दादांचा आदेश आलाय, तुला मी फक्त मारल्यात करतो, तू फक्त नाटक कर, तुला नाही मी मारत. हा कुठे आहेत पैसे?
बर बर बर. हो दादा नाही, हो दादा नाही घेतले.
हा कुठे आहेत पैसे?
हो दादा, दादा नाही घेतले हो दादा, दादा नाही घेतले हो दादा, दादा नाही घेतलं आम्ही, मी नाही घेतलं दादा पैसे, दादा मी नाही घेतलं पैसे.
कुठे आहेत? कुठे आहेत पैसे? पैसे कुठे आहेत? हा पैसे कुठे आहेत? भिवू नकोस, आम्ही बाळूमामाची माणसं आहे.
काय बाळूमामाची?
हो, बाळूमामाची. जी तुझ्या ती रानात मेंढर बसलीत ना, त्याच मेंढराचं आम्ही राखणदार हाय.
काय सांगताय?
होय होय, तुला आणि तुझ्या बायकोला त्याच सर्जाच्या पिंजऱ्यातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी आम्हाला बाळून लावून दिलंय. कळलं का पट्ट्या?
कोण आहे तो नक्की बाळू?
बाळू कोण आहे तुला लवकरच कळल. अरे बाळू आणि तुझी बायको यायला लागली ते इकडेच. तवर तर तुझं नाटक असं चालूच ठेव, कुठल्या लोकांना नाही कळलं पाहिजे.
पण दादा माझी एवढी तुम्ही का मदत करताय, तुम्ही कोण आहे?
चल रे बाळ्या.
हे बंटी, निवांत आहेस? आणि त्या हऱ्याला कुठे ठेवलायस? बांधून ठेवला ना व्यवस्थित? सुटणार नाही ना तो?
होय होय.
हा, आता एक काम करा, त्याची जागा बदला तिथनं. काय मी सांगतो त्याला कुठं शिफ्ट करायचं आहे ती, आणि कुणाला काय कळलं नाही पाहिजे. मी सांगतो तुला. त्याच्या आधी त्या रुपीला फोन करून घेतो. हिच्या आईचं हिच्या काय म्हणते बघतोच जरा. लय मस्ती आली ते. आईला. हे रुपे, सर्जूराव पाटील बोलतोय. तुझ्या नवऱ्यानं काय पराक्रम केला ती येऊन बघ जरा बंगल्यावर. ये जरा लवकर ये, तर सांगतो तुला सगळं काय. <laughs> भैया काय टेन्शन घेऊ नका भैया, सर्जूराव पाटील बोलतोय मी. कायच काळजी घेऊ नका कुठल्याच गोष्टीची, नाही का? मी आहे ना व्यवस्थित वाणी सगळी कामं करायला तुमची, आहे ना मी. आलीच बघ, <laughs> आलीच. य य य रुपा य, तुझीच वाट बघत होतो तुम्ही.
काय झालं?
<laughs> तुझ्या नवऱ्यानं लयच मोठा पराक्रम केलाय ग.
हो, काय झालंय? काय केलंय त्यांनी?
सांगतो सांगतो सांगतो, वेट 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 वेट. <laughs> तुझ्या नवऱ्यानं नाही माझ्या पैशाची चोरी केल्या. तो चोर आहे, त्यानं माझ्या घरातले पैसे चोरलेत. आता एक करायचंच तो, माझं पैसे तो आणून द्यायचंच. जोपर्यंत तू माझं पैसे माघारी आणून देत नाही तोपर्यंत तुझ्या नवऱ्याला सोडणार नाही. नाही म्हणजे नाही. हा सर्जूराव पाटलाचा शब्द आहे, कळलं का?
नाही हो सर्जेराव, नाही, असं नाही करणार होते. भले ते दारू पित असतील पण असं कधीच नाही करणार हो. उगाच त्यांच्यावर काय खोटाळा घेऊ नका.
<laughs> वा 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 रुपे वा, चांगलं नाटक कराय ते तुम्हा दोघा नवरा बायकोसनी. हा, माझं पैसे माघारी द्यायचं, पैसे माझं पैसे माघारी द्यायचं.
अहो दादा, नका असं बोलू हो. मी कुठनं देणार तुमचं पैसे एवढं सगळं? अहो मी पै पै जमवून भाकरी तुकडा खात्या, एवढं सगळं पैसे कुठनं देणार तुम्हाला? असं नका बोलू दादा.
द्यावं तरी लागणारच आहे ती पैसे माझं. हम्म, तुझ्या नवऱ्यानं चोरी केल्यात ना <laughs> तर ती पैसे ती तुम्हा दोघांसनीच द्यायला लागणार आहे. ती माझं पैसे तुम्हा दोघांसनी द्यायला लागणार आहे ती. आणि ती कसं द्यायचं ती ही रुपये तू ठरवायचास
अहो पण सर्जेराव.
ना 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 रुपये ना. तुला जर माझे पैसे द्यायचे असतील की नाही तर माझ्यापाशी चाकरी करायला लागणार आहे तुला. <laughs> हेच पर्याय आहे तुझ्याकडे रुपये माझं पैसे फेडण्याचा. हेच. जोपर्यंत माझं पैसे फिटत नाही ती ना तोपर्यंत तू माझ्या जवळ चाकरीच करायची हाय का मंजूर? सांग की रुपये, तोपर्यंत तुला माझ्यापाशी चाकरी करायला लागणार आहे ह्या सर्जूराव पाटलापाशी. <laughs> आता कशी गावलीस तावडीत रुपये, मागात पडणार आहे तुला.
अहो पण
पण बिन काय नाही. ए बंटी, मॅडमला चार भांडी आणि बकेटभर धुणे दे काढून जावा.
चला मॅडम.
ह्या सर्जूराव पाटलावर हात उचलला होता. ह्या सर्जूराव पाटलावर हात उचलला होता नाही ना, हिला आता चांगलीच मसालणार आहे. सर्जूराव पाटील नाव आहे माझं, सर्जूराव सर्जूराव पाटील.
है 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 है. हय तायडे, जय बाळू मामा.
काय हो दादा?
अगं ये इकडे. एवढ्या तारा तारा चाललीस कुणीकडे म्हणायची? कालच्यानं दिसली नाहीस.
अहो दादा, माझ्या डोसक्याला काय कमी ताप आहे वय? ये भाऊ नाही ती मागं लागतोय बघा काय तर.
एवढा ताप व्हायला असं काय झालंय ग? काय अडचण आहे का?
नाही दादा, तसं काय नाही बघा.
अगं काय नाही सांगितलंस तर तुझ्या तोंडावर दिसतंय समज. मोकळ्या मनानं सांग सगळं काय असेल ते.
काय सांगू दादा, माझंच नशीब फुटकं. काय सांगण्यासारखं आहे का आता?
अगं सांगितलंस तर तो जगाचा मालक तारणार आहे. शेवटी जगाचा मालक हाय आपल्या पाठीशी. सांग तुझ्या मोकळ्या मनानं काय अडचण असेल तर.
अव माझा नवरा दारू पित होता, तो ताप कमी होता म्हणून आता दुसरा ताप वाढून बसलाय बघा. तो सर्जेराव नाही का, त्यानं माझ्या नवऱ्याला बंगल्यावर बांधून ठेवलं या.
असा कुठला येऊ सरजा ज्यानं तुझ्या नवऱ्याला बंगल्यावर बांधून ठेवलंय?
अव तो सर्जेराव दिसतो तसा माणूस नाही बघा, नुसता रावण आहे रावण तो.
अगं किती बी मोठा रावण असू दे, या बाळू मामाच्या मोहर कोणाचा टिकाव नाही लागत. तू काय बी घाबरून जाऊ नकोस. काय झालंय ते सविस्तर सांग.
अहो दादा, माझा नवरा दारू पितोय मला मान्य आहे, पण माझा नवरा लई साधा भोळा आहे हो. तो असं कधीच करणार नाही, चोरी तर अजिबातच करणार नाही. त्या सर्जेरावानं माझ्या नवऱ्याला नक्कीच ह्यात फसवलंय बघा.
म्हणजे तू काय म्हणतेस ते काय बी कळना मला.
अहो दादा, मधी म्हणलं माझं पडीक रान कराय घ्यावं, त्यासाठी खत लागायचं होतं. पैसे तर माझ्याकडे नव्हतं, सगळ्यांकडे पैसे मागितलं बघा, तर कुणी बी दिलं नाहीत. म्हणून म्या त्याच्याकडे पैसे मागायला गेली तर त्या नालायकानं माझा हात धरला. त्यानं माझा हात धरला म्हणून दिली बघा मी एक भाव्या सरून त्याच्या गालावर कानाखाली. तोच राग त्यानं डोक्यात ठेवला या आणि माझ्या नवऱ्याला बांधून ठेवला या बघा. आणि वरनं म्हणतो या, जोपर्यंत पैसे देत नाहीस तोपर्यंत माझी चाकरी कर म्हणून.
त्या सुटकायच्याची एवढी मजल. तू काय बी घाबरू नकोस, म्या हाय तुझ्या संग, म्या करतो तुझी मदत.
अहो दादा, पण तुम्ही काय म्हणून आणि कशी मदत करणार मला?
अगं तायडे, तुम्हाला पहिल्यापासून दादा म्हणतेस ना व, मग तुझा ह्योच दादा त्याला कसा धडा शिकवतो हे बघस तू.
पण दादा, त्याला धडा शिकवल्यावर तो नाही वटणीवर आला म्हणजे?
वटणू येणार नाही. अगं त्याला असा दमवून काढतो तो त्याच्या तोंडानं समद वकल.
ती समज बरोबर आहे दादा, पण आता पुढं काय करायचं हो?
पुढं काय? अगं तुम्हाला दादा दादा म्हणतेस ना व, मग तुझ्या ह्याच दाद्याला त्या सर्जरावाचा बांगला बघायचा आहे, धावशील ना व?
होय दादा, पण तुमची ही मेंढरं हो.
मेंढराचं काय घेऊन बसल्यास? बिरू मामा हाय की मेंढर राखाया. चल त्या सर्जरावाचा बंगला दाव मला.
चला.
दाखवतो आता त्याला मजा कशी असती ती.
हो मामा, हो मामा, हो या इकडं, या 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 या.
आयला हे काय डोक्याला आता ताप आले, काय कर. दादा रामराव, बोला की, काय म्हणताय?
काय मामा, शेवटी मेंढरं बसवलीच नाही इथं. शेवटी नाही ना ऐकलं तुम्ही, त्या रुपाच्या तिथं मेंढरं बसवली ना तुम्ही.
अहो दादा, ज्या वेळेला मला गरज होती तेव्हा माझी मेंढरं बसवायला कुणी जागा दिली नाही, आणि त्या पोरीनं जागा दिली, तिच्यात मेंढरं बसवली, आणि आता तुम्ही म्हणताय असं. अहो तिनं मला आसरा दिला, आणि तिला आता जर नाही म्हणलं तर तिला कसं वाटलं सांगा बरं दादा तुम्ही. चांगलं वाटतंय का सांगा?
अहो तुम्ही मला विचारलं असतं, मी दिली असती जागा तुम्हाला मेंढरं बसवायला.
अहो दादा असं कसं म्हणताय सांगा बरं तुम्ही. अहो जो माणूस आपल्या वाईट वेळेत उभा राहिलाय त्याला आपण एकदम असं नाही कसं म्हणायचं?
तुम्ही राव गावातल्या मोठ्या माणसाचं ऐकायचं नाही, तुमच्या पुढं का डोस कापटून घ्यायचं आहे का?
अहो दादा तुमचं म्हणणं सगळं खरं आहे, पण आमच्या रक्तात नाही होत तसं बायमानी, नाही करू शकत असं आम्ही.
करा तुम्हाला काय करायचं ते.
बर बर, होय हॅलो.